नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत पाणीपुरीची पुरीची रेसिपी इथे पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी कु पुरी जी आहे पाणीपुरीची ती झालेली आहे. तर त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा जो रवा जो आहे तो जाडसर असा घ्यायचा आहे, बारीक रवा नाही घ्यायचा, मोठा मोठावाला रवा घ्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे जे आहे मैद्याचं पीठ टाकलेलं आहे. तर इथे मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे पाणी जे आहे तर इथे आपण फक्त तीनच वस्तूंचा वापर करणार आहोत, फक्त रवा, मैदा आणि कडकडीत असं गरम झालेलं पाणी. तर इथे मी पाणी जे आहे ते उकळलेलं घेतलेलं आहे. तर पाणी जे आहे ते थंड किंवा दमटही इथे टाकायचं नाही, अगदी कडकडीत झालेलं पाणी इथे टाकायचं आहे, तेव्हाच तुमची पाणीपुरीची जी पुरी आहे ती परफेक्ट अशी कुरकुरीत होईल. तर इथे पाणी गरम असल्यामुळे मी इथे चमच्याच्या मदतीने इथे मळून घेणार आहे. तर इथे चांगलं असं हाताने रगडून घ्यायचं आहे पीठ जे आहे ते, जो पिठाचा गोळा आहे तो चांगला असा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता रवा जो आहे तो आता रव्याचा जो आपण गोळा बनवलेला आहे तो आता आपण अर्ध्या ते एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला पिठाचा जो गोळा आहे तो परफेक्ट असा झालेला आहे. तर आता आपण या पिठाचे छोटे छोटे पेढे गोळे बनवून घेऊयात. तर इथे आता आपण गोळे बनवून घेणार आहोत. तर प्रत्येक पुरी ही एकसारखी आकाराने आली यायला हवी, यासाठी मी एकसारखे असे चाकूच्या साहाय्याने इथे एकसारखे असे गोळे जे आहेत ते कापून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर का तुम्ही पाणीपुरीची जी पुरीची जी रेसिपी आहे अशा पद्धतीने जर का बनवणार तर नक्कीच तुमची पुरी जी आहे ती परफेक्ट अशी कुरकुरीत बनली जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे हाताच्या साहाय्याने इथे परफेक्ट असा गोळा बनवून घेणार आहे. तर इथे आपले गोळे जे आहेत ते सेम आकाराचे असे तयार झालेले आहेत. तर इथे लाटताना जे आहे ते चिक पोळीपाटाला किंवा कशावर तुम्ही लाटत असाल तर त्याला चिकटू नये यासाठी मैदा जो आहे त्याला असा लावून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे पुरी जी आहे ती लाटायला सुरुवात करूया.
तर जास्त दाब न देता हलक्या हाताने ही पुरी जी आहे लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी ही पुरी, पुरीचा आकार जो आहे तो परफेक्ट असा आलेला आहे. तर इथे ह्या लाटलेल्या पुऱ्या ठेवण्यासाठी आपण एक कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ असा धुतलेला कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर अशा पुऱ्या ज्या आहेत त्या लाटलेल्या अशा ठेवून द्यायच्या आहेत. तर पुऱ्या ज्या आहेत त्या लाईनमध्ये ठेवायच्या आहेत, कारण तळताना आपण जी पहिली पुरी लाटलेली आहे ती सर्वात अगोदर तळली जाईल. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या ज्या आहेत ते मी आता लाटून घेतलेल्या आहेत. तर इथे एका कढईमध्ये मी तेल जे आहे ते घेतलेलं आहे, नॉर्मल असं गरम करून घेतलेलं आहे. ते तेल जे आहे जास्त थंडही नको आणि जास्त गरमही झालेलं नको, तर नॉ नॉर्मल टेम्परेचरवर आपल्याला तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरी खालीही बसली नाही पाहिजे आणि व्यवस्थित अशी फुलली पाहिजे. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरी जी आहे ती परफेक्ट अशी फुललेली आहे. तर इथे एक एक पुरी करून अशा पद्धतीने मी पुऱ्या ज्या आहेत त्या आता तळून घेणार आहे. तर इथे जर का तुम्ही अशा पद्धतीने पुरी बनवणार, पुरीचं आहे ते पिठाचं वगैरे प्रमाण जे आहे ते व्यवस्थित असं यामध्ये या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे घेणार तर तुमची पुरी जी आहे ती शंभर टक्के फुलणार आणि कुरकुरीत अशी होणार. अगदी बाहेर बाहेर ज्याप्रमाणे आपल्याला पाणीपुरी खायला मिळते त्याप्रमाणेच कुरकुरीत होणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्याच्या साय झाऱ्याच्या साहाय्याने असं त्याला असं हलवत राहायचं आहे. पुरी जी आहे ती अशी तेलामध्ये डुबवत राहायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता प्रत्येक पुरी जी आहे ती अशी फुलत आहे. तर इथे सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी आता तळून घेणार आहे. तर इथे आता शेवटच्या ज्या आहेत त्यासुद्धा मी आता इथे तळून घेणार आहे. तर एकही पुरी अशी न फुगता राहत नाही, प्रत्येक पुरी जी आहे ती चांगली अशी फुग फुगत आहे. तर इथे तेलाचं जे टेम्परेचर जे आहे ते शेवटपर्यंत तसंच ठेवायचे आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ते स्लो ते मीडियम अशी ठेवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी इथे कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला आता मी या पुरी ही पुरी पुरी जी आहे ती कशी कुरकुरीत झालेली आहे तर मी तुम्हाला इथे दाखवणार आहे.
तर इथे सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. बाय.